सातारा जिल्ह्यातील दुर्दैवी घटना. दुचाकी चालवण्याचा मोह बेतला जीवावर. अपघातात 13 वर्षाच्या मुलाचा मृत्यू. खंडाळा तालुक्यातील म्हावशी येथे झालेल्या दुचाकीच्या अपघातात संस्कार लक्ष्मण राऊत वय 13 या शाळकरी मुलाचा मृत्यू झाला. लहान वयात गाडी चालवण्याचा मोह त्याच्या जीवावर बेतला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी, संस्कार राऊत याला गाडी चालवता येत नव्हती, तरीही त्याने दुचाकी चालवण्याचा प्रयत्न केला. यामध्ये दुचाकीचा ॲक्सिलेटर पिळला गेला. समोरील कच्चा रस्ता आणि उतार असल्याने त्याचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले. ही दुचाकी शेजारी असणाऱ्या बाळू राऊत यांच्या घराच्या भिंतीवर जाऊन आदळली. या अपघातात संस्कारच्या डोक्याला, पोटाला, छातीला आणि उजव्या पायाला गंभीर मार लागला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असता तिथे त्याला मृत घोषित करण्यात आले.